¡El तांबाट्याचं खूप नुकसान आहे खुरपण आली ही झाले जवळजवळ जोर एक लाख रुपये खर्च झालाय कर्ज पाणी बाजार करून आम्ही हे पैसे घेऊन हे पीक तयार केलं तोंडात घास घालायला आला की हा हो काही असं झालं हा हो काही कसं झालं हां आता तांबाटा महाग झाला तर आता हे काहीच नाही राहिलं आता आम्ही काय करायचं माझं नाव संपूर्ण सांगते लालाबाई जयराम धोंडे आम्हाला काही काम होत नाही तरी आम्ही पोटासाठी हे व्यवसाय करतो काय देता येत तेवढी मदत तुम्ही केलीच पाहिजेत हो का एवढीच विनंती आहे लालाबाई लाल तंबाटा हो का त्याचा झाला चिखल आता काय करायचं होता हवताहेवढी मायबापांनो तुम्ही आम्हाला मदत करा